नमस्कार, मी अमोल येडगे, जिल्हाधिकारी kolhapur. महाराष्ट्र शासनाच्या मार्फत या वर्षामध्ये हर घर संविधानाच्या माध्यमातून आपल्या संविधानाचा प्रचार प्रसार घरोघरी आणि सर्व शाळा महाविद्यालयांमध्ये केला जात आहे. kolhapurमधील आपल्या ऐतिहासिक दसरा मैदानावरती चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता असाच एक आपण संविधानाच्या प्रचाराचा कार्यक्रम हम भारत के लोग संविधानाचा महाविश्व महाविश्वविक्रम हा कार्यक्रम ठेवलेला आहे. या कार्यक्रमामध्ये देशभरातून एकूण पंधराशे गायक या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहेत आणि आपल्या देशातील वीस मुख्य भाषांमध्ये संविधानाच्या प्रास्ताविकाचं समूह गायन या कार्यक्रमामध्ये होणार आहे. असं टोटल एकूण पंधराशे गायक, पंच्याहत्तर गायकांचा ग्रुप एका एका भाषेमध्ये असं वीस भाषेमध्ये प्रास्ताविकाचं गायन केलं जाणार आहे. असा प-, रा-, आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये पहिलाच उपक्रम असा, अ, मोठ्या संख्येने मोठ्या गायकांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होत आहे. हा एक विश्वविक्रम होणार आहे. तर माझं सर्व कोल्हापूरवासियांना नम्र आव्हान आहे की या उपक्रमाचे आपण साक्षीदार व्हावं आणि या उपक्रमामध्ये आपण आपला सहभाग नोंदवावा. धन्यवाद.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधवनगर, शांत निवांत kolhapurात घर म्हणजेच नंदिनी जाधवनगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.